TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची येथील माळआळीमध्ये असणाऱ्या टाकीला गेले अनेक वर्ष पाणी येत नाही. त्यामुळे या टाकीवर अवलंबून असणाऱ्या परिसराला पुरेसे पाणी मिळत नसल्यानं या परिसरातील अनेक महिलांनी काल दुपारी उरुळी देवाची येथील पुणे महानगरपालिकेच्या कार्यालयावर महिलांचा मोर्चा आणला होता. उरुळी देवाची परिसरातील नागरिकांना पिण्यासाठी टँकरनं पाणीपुरवठा केला जातो, परंतु यंदा पाऊस पुरेसा न पडल्यामुळे ओढे नाले कोरडेच आहेत. त्यामुळे विहिरींना देखील पाणी नसल्यानं उरुळी देवाची परिसरात सध्या पाण्याची वणवण पाहायला मिळते. त्यातच उरुळी देवाची माळाआळी परिसरात नळाद्वारे पाणीपुरवठा होत नसल्यानं पुणे महानगरपालिकेच्या टँकरवर प्रचंड गर्दी होते आणि त्यात अनेकदा वादावादी होताना देखील पाहायला मिळते आणि टँकरचं पाणी देखील पुरत नसल्यानं आज माळआळी येथील महिलांनी पाण्यासाठी होत असलेल्या त्रासाला कंटाळून काल उरुळी देवाची येथील पुणे महानगरपालिकेच्या कार्यालयावर मोर्चा आणला होता. पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना अनेकदा फोन केले तरी अधिकाऱ्यांनी साधा फोन देखील उचलला नाही. त्यामुळे वैतागलेल्या महिलांनी अधिकाऱ्यांचा निषेध केलाय. त्यानंतर या मोर्चाला उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी सरपंच महानंदाताई सातव, ग्रामपंचायतचे माजी सदस्य बाळासाहेब भाडळे हे समोरे गेले आणि महिलांशी सविस्तर चर्चा केली आणि माळाळी परिसरातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेचं काम युद्ध पातळीवर सुरू असून तात्पुरत्या स्वरूपात या योजनेच्या पाण्याच्या पाईपलाईनला गावातील अंतर्गत पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन जोडण्याचा निर्णय घेण्यात आला असून माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी तात्काळ महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेच्या ठेकेदारांशी सविस्तर चर्चा केली आहे आणि तात्काळ या पाण्याच्या पाईपलाईन जोडून घेण्याच्या सूचना करण्यात आल्या आणि ते 2 दिवसात जोडणार असल्याचं ठेकेदारांनी सांगितलंय आणि लवकरच पाईपलाईन जोडून माळाळीचा पाणीपुरवठा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाईल आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेच्या पाईपलाईनचं काम लवकरात लवकर पूर्ण करून उरुळी देवाची येथील पाणी प्रश्न लवकरच कायमस्वरूपी सुटणार आहे. त्यासाठी युद्ध पातळीवर पाईपलाईनचं काम चालू आहे. येत्या काही दिवसात पाईपलाईन जोडण्याचं काम पूर्ण होऊन उरुळी देवाचीला बंद नळाद्वारे पाणीपुरवठा होईल.
तिथून पुढं गावाला बी गावठाणला पाणी मिळतंय. हा, अजून वरती म्हणजे धनगर वस्ती असेल किंवा तिकडे खंडोबाचं माळ असेल, तिकडे पाणी नाही आहे. परत सातो माळ असेल, त्याला बी पाणी नाहीये. कारण फक्त जे गावठाणमध्ये मोटर काम जेवढं करायचं नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.